बालबुद्धीच्या नेत्याने PM मोदींना घाम फोडला, भाजपला बहुमत गमवावे लागले: संजय राऊत. लोकसभा निवडणुकीनंतर संसदेचे अधिवेशन सुरू आहे. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील 2 दिवसीय चर्चेत विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी सहभाग घेऊन NDA सरकारवर जोरदार टीका केली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्याला उत्तर देताना NDAचा तिसरा कार्यकाळ, विकसित भारताचा संकल्प, संरक्षण यासारख्या विषयावर भाष्य करताना काँग्रेसवर जोरदार पलटवार केला. राहुल गांधी यांच्यावर केलेल्या टीकेवरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान मोदी आणि भाजपावर निशाणा साधलाय. आपल्या सरकारचे 10 वर्षाचं काम पाहून जनतेनं सरकारला सलग तिसऱ्यांदा कौल दिलाय. काँग्रेस लोकसभा निवडणुकीत भाजपच्या नेतृत्वाखालील NDAचा पराभव केल्याचे जनतेवर बिंबवण्याचा प्रयत्न करीत आहेत. आपण केलेल्या चुका उघड न करता सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका बालबुद्धी व्यक्तीचा विलाप सभागृहाने ऐकलेला आहे आणि पाहिलेला आहे. काँग्रेस देशात आर्थिक अराजकता निर्माण करण्याच्या दिशेनं काम करत आहे. काँग्रेसने सलग 3 वेळा 100 जागांचा टप्पा न ओलांडण्याची पहिलीच वेळ आहे, परंतु पराभव स्वीकारण्याऐवजी त्यांना गर्व चढलेला आहे. काँग्रेसने आपला पराभव मान्य करून आत्मपरीक्षण केलं असतं तर बरं झालं असतं, पण ते शीर्षासन करण्यात व्यस्त आहेत. या शब्दात पंतप्रधान मोदींनी खोचक शब्दात टोलेबाजी केली. पत्रकारांशी बोलताना संजय राऊत यांनी यावर सडकून टीका केलेली आहे.
नरेंद्र मोदी यांनी म्हणजे बहुमत गमावलं आहे. 400 पार, 400 पार, 400 पार, ते जेमतेम 200 पार झाले आणि त्याला जबाबदार राहुल गांधी. आणि ते राहुल गांधी त्यांच्यासमोर लोकसभेतले विरोधी पक्षनेते म्हणून बसलेले आहेत. त्यांना बहुतेक हे सहन होत नसावं, त्यांचा स्वभाव तसा नाही आहे. त्यांना आता हुकुमशाही, एकाधिकारशाही याच्यावर राहुल गांधी यांचा लगाम येणार आहे, विरोधी पक्षनेत्याचा. जर विरोधी पक्षनेता ज्याला घटनात्मक दर्जा आहे, संविधानिक दर्जा आहे, त्या पदावरील व्यक्तीला पंतप्रधान बालबुद्धी वगैरे म्हणत असतील तर तो त्यांचा अपमान नसून संविधानाच्या त्या पदाचा अपमान आहे. आणि म्हणून आम्ही म्हणतो की संविधान खतरे में है. मोदी कोणत्याही प्रकारचं संविधान, घटना, नियम पाळायला तयार नाही. आणि आम्ही जे म्हणतो की संविधान खतरे में है, या बालबुद्धीच्या नेत्यानं तुम्हाला घाम फोडला लोकसभा निवडणुकीत आणि याच बालबुद्धीच्या नेत्यानं तुमचं बहुमत गमवायला लावलं आणि याच बालबुद्धीच्या नेत्यानं त्यांच्या पहिल्या भाषणात तुमचा बुरखा फाडला.
याची अस्वस्थता आपण समजू शकतो, पण संसदेमध्ये उभं राहून तुम्ही विरोधी पक्ष नेत्यांना, ज्याच्या मागे 232 237 खासदारांचं बळ आहे, आपल्या बरोबरीचं बळ आहे, आपण कुबड्यांवर आहात, त्यांना अशा प्रकारे अपमानित करणं याच्यामध्ये तुमची संस्कृती दिसते. तुम्ही लोकशाही, संसदीय लोकशाही मानायला तयार नाही, संविधान मानायला तयार नाही आणि म्हणून आम्ही ते म्हणतो संविधान खतरे में आहे मोदींमुळे, ते यामुळेच.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.